समाज, संस्कृती, इतिहास आणि मानवी विकासाच्या विविध पैलूंचा समावेश असलेल्या स्त्रियांचे महत्त्व बहुआयामी आणि गहन आहे. स्त्रिया कुटुंबाचे पालनपोषण, घर सांभाळणे आणि भावनिक आधार प्रदान करण्यासाठी जबाबदार आहेत. हे सर्व समाजाच्या स्थिरतेसाठी आणि कल्याणासाठी आवश्यक आहे. बऱ्याच संस्कृतींमध्ये स्त्रिया देखील सामाजिक बदल आणि प्रगती चालवण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत. लैंगिक समानता, शिक्षण, आरोग्यसेवा आणि सामाजिक न्याय यांसारख्या मुद्द्यांसाठी काँग्रेसची आग्रही भूमिका आहे. महिलांचे योगदान घरकामापलीकडे राजकारण, शैक्षणिक, कला आणि समाजाच्या इतर प्रत्येक क्षेत्रात भूमिका पार पाडण्यासाठी विस्तारत आहे. आज मोदी सरकार देशावर राज्य करत आहे. ह्या मोदी सरकारने खरंच महिलांना तितकं प्राधान्य, तितका न्याय आणि सुरक्षा दिली आहे का? थोडं जाणून घेऊया मोदी सरकार महिलांबाबत कितपत सतर्क आहे. आपल्या सर्वांनाच हा गंभीर प्रश्न पडलेला आहे की महाराष्ट्रात राहणाऱ्या महिला आणि मुली सुरक्षित आहेत का? असा एकही दिवस जात नाही की ज्या दिवशी महिला आणि अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याच्या बातम्या समोर येत नाहीत. ही परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या अहवालानुसार दोन हजार एकवीस या वर्षात देशभरात एकूण चार लाख अठ्ठावीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर महिलांवर अत्याचार झाले. त्यापैकी एकतीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तर रेप केसेस आहेत. देशाचं सोडा, आपण केवळ आपल्या राज्यापुरतं बोलूया. दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्रात एकूण एकोणचाळीस हजार पाचशे सव्वीस महिला अत्याचाराला बळी पडल्या. त्यापैकी दोन हजार पाचशे सहा महिलांवर बलात्कार झालेला आहे. यापैकी अर्ध्याहून अधिक केसेस अजूनही प्रलंबित आहेत. अठरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी कुस्तीपटू विनेश फोगाट, साक्षी मलिक आणि बजरंग पुनिया यांच्यासह तीस कुस्तीपटूंनी दिल्लीच्या जंतर मंतरवर धरणे आंदोलन केले होते. आंदोलनात सामील झालेल्या सात कुस्तीपटूंनी भाजप खासदार ब्रिजभूषण यांच्यावर लैंगिक छळाचे आरोप केले होते. विनेश फोगटने भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष ब्रिजभूषण सिंह यांनी राष्ट्रीय शिबिरात महिला कुस्तीपटूंचा लैंगिक छळ केल्याचा आरोप केला होता. याची चौकशी करण्यासाठी दोन समित्याही स्थापन करण्यात आल्या होत्या. त्यावेळी क्रीडामंत्री अनुराग ठाकूर यांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवून कुस्तीपटूंनी विरोध संपवला होता. मात्र या प्रकरणी कोणतीही कारवाई न झाल्याने भारतीय कुस्तीपटूंमध्ये नाराजी आहे. असं असताना देखील ब्रिजभूषण सिंह मुक्तपणे फिरत आहे, तर पीडित महिला सतत न्यायाची मागणी करत आहेत. एवढंच नाही तर आरोपीला अटक करण्यात आली असली तरी ब्रिजभूषण यांना व्ही I P प्रमाणे वागणूक मोदी सरकार देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात, बेटी बचाव बेटी पढाव. मात्र मणिपूरमध्ये या उलट होताना दिसत आहे. जुलै दोन हजार तेवीस मध्ये मणिपूरबद्दल भयानक बातमी आली. दोन महिलांना विवस्त्र करून पुरुषांच्या जमावाने त्यांची व्हिडिओग्राफी केली होती.
देशभरातील महिला संघटनांनी एकता दाखवून इम्फाळ, तामिळनाडू, केरळ, दिल्ली, गोवा, भोपाळ आणि बेंगळुरू येथे निषेध मोर्चे आणि निदर्शने आयोजित केली. या घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मणिपूरचे मुख्यमंत्री बिरेन सिंग यांच्या राजीनाम्याची मागणी करत हजारो महिला रस्त्यावर उतरल्या. आजवर केंद्र सरकारने कोणतीही जबाबदारी घेतलेली नाही. पंतप्रधान राज्याच्या दौऱ्यावर आलेले नाहीत. या विषयावरील एकाही प्रश्नाचे संसदेत उत्तर दिले गेले नाही. महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात महिलांवर अत्याचार वाढले आहेत. मुली बेपत्ता झाल्याच्या घटनेत देखील वाढ झाली आहे. मात्र तरी देखील सभागृहामध्ये यावर कोणीही बोलत नाही. सशक्त स्त्रिया भविष्यातील पिढ्यांसाठी आदर्श आणि प्रेरणास्त्रोत म्हणून काम करतात. त्यांचे यश कुटुंबातील इतरांसाठी मार्ग मोकळा करते. जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये महिलांसाठी क्षमता सिद्ध करत असतात. म्हणूनच Congress सरकारने महिलांसाठी पाच न्याय गॅरंटी आणल्या आहेत. चला त्याविषयी थोडी माहिती जाणून घेऊ. महिला न्याय Congress, महालक्ष्मी हमी योजना. महालक्ष्मी हमी योजना अंतर्गत देशातील गरीब कुटुंबातील प्रत्येक महिलेला वार्षिक एक लाख रुपयांची मदत दिली जाईल. अर्धी लोकसंख्या संपूर्ण हक्क या अंतर्गत केंद्र सरकारच्या नव्या नियुक्त्यांमध्ये महिलांना निम्मे अधिकार मिळणार आहेत. शक्तीचा आदर या योजनेअंतर्गत अंगणवाडी, आशा सेविका आणि माध्यान्ह भोजन कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात केंद्र सरकारचे योगदान दुप्पट केले जाणार आहे. हक्क मैत्री या हमी अंतर्गत प्रत्येक पंचायतीमध्ये एक अधिकारी मित्र तैनात केला जाईल. महिलांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून देणे आणि त्यांना कायदेशीर मदत देणे हे त्यांचे काम असेल. सावित्रीबाई फुले वसतिगृह. देशभरातील सर्व जिल्हा मुख्यालयांमध्ये किमान एक कार्यरत महिला वसतिगृह बांधले जाईल. कालांतराने त्यांची संख्या दुप्पट होईल. वरील पाच महिला न्यायाची गॅरंटी Congress सरकार देत आहे. महिलांसाठी कायदे, हक्क आणि अधिकार सक्षम बनवण्यासाठी Congress सरकार कटिबद्ध आहे. आपल्या देशाच्या पहिल्या राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील या होत्या आणि आता देखील श्रीमती द्रौपदी मुर्मू या महिला राष्ट्रपती आहेत. Kalpana Chawla, P T Usha, Kiran Bedi, Mary Kom, P V Sindhu, Saina Nehwal आणि हिमा दास यांसारख्या महिलांनी भारताचे नाव विविध क्षेत्रात सोनेरी अक्षरात कोरले गेले आहे. याच देशात जिथे नवरात्रीत देवीची नऊ दिवस पूजा केली जाते, तिची आराधना केली जाते, त्याच देशात महिलांवर सर्वात जास्त अत्याचार का होतात हा गंभीर प्रश्न आहे. फक्त नऊ दिवस महिलांना पूजायचं का? बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, महिलांनी किती प्रगती केली आहे त्यावरून मी समाजाची प्रगती मोजतो. आज महिला सक्षम असतील तर एक कुटुंब सक्षम असेल, कुटुंब सक्षम तर देश सक्षम. आणि असा सामर्थ्यवान बलशाली देश बनवायचा असेल तर आधी महिलांना योग्य तो न्याय देता आला पाहिजे.